हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. काय सांगायचंय भावा बहिणींना, रात्री माझं पाय बिन हात बी असं वाकडं झालं, आकडून बसलं होतं. हावे लागला इकडं तिकडं पळायला. माणसं कोण जागा आहे का हे बघाय तर भावा बहिणीनं कोण सुद्धा जागा नव्हतं, सगळे झोपली होती. तर त्याला म्हणलं कोणाला हाका बिका मारू नको, काय नको, जसं असेल हो तसं असेल, जसं देव ठेवल तसं राहायचं. तर म्हणलं तुझ्या पायात मी माणसा कोणसात होती, मला नेलतं लेके बाळांनी नेलतं मला माणसाच्या आधाराने. ह्याने म्हणलं मी राहत होते, माझं दुखणं येस्त करत होते, म्हणलं त्यांच्यात हसून खेळून मी घालवत होते. तो मला म्हणलं एकटीला आणून ठेवली परत इथं. आता म्हणलं जवळचा पल्ला तरी आहे का यायला आणि जायला आणि हे करायला. तर म्हणलं तुझ्याच म्हणण्याने कसं मला व्हायचंय तसं होऊ दे, काय व्हायचंय तसं होऊ दे, कोणाला बोलवू नको आणि कोणाला काहीच करू नको म्हणलं. चांगल्यावाने म्हणलं आपण तिथं राहाव, हे करू, मला चांगलं बरं वाटू दे, हे होऊ दे. तर भावा बहिणींना त्याच्या नाचण्यानं नाचायला कोण रिकाम आहे का? त्यांचा काय परपंच ही सोडून देत्याल का? आपल्याला नेलतं ना नीट व्हायला ही. तर आता मला पण माझी पण चुकी काढत्याल, मला बी चुकीचं ठरावत्याल, तू लेक लेक करूनच पळते, ही होती, तुला नीट व्हायचं पडलं, ही करा. तर कसं असेल तसं भावा बहिणींनो. का आताशी उठली मी, मला उठू पण वाटाना, बसू पण वाटाना, नुसतंच हातपाय वाकडं होत्यात आणि चमकत्यात, उठू पण वाटाना, कायच व्हायना. पण भावा बहिणींनो हो का इतक्या औषध गोळ्या म्या खाल्ल्यात, हो का सारे पाकिटं मोकळे केल्यात, हो का. हो का एक सुद्धा यातल्या गोळी का काय मी वाया घालावले नाही, हो का यातल्या सगळं खाल्लंय सगळं. आता भावा बहिणीनं तुम्हीच बघा, हो का एक ना एक पाकिट मी मोकळं केलंय, तरी पण मला बरं वाटाना, कसलंच बरं वाटाना. त्यातलं वायचं एक दिवस असा की दुसऱ्या दिवस तसं होतंय मला भावा बहिणीनो. इतका जीव माझा वैतागलाय, नको वाटायला लागलंय मला. हा का फक्त आता याच्यात एक एक गोळी राहिली, एक एक. हो का आता ह्या पण त्या पण उद्या संपतेल्या. ही एक टायमाच्या फक्त गोळ्या राहिल्यात ना, तेव्हा का एवढी पाकिटं म्या भावा बहिणीनं खाल्ल्यात, खोटं का नातं आहे. हो का एवढ्या गोळ्या खाल्ल्यात मी, एवढ्या एवढ्या, तर एवढ्या गोळ्यातनी सुद्धा मला कसलाच फरक नाही.
एवढ्या गोळ्या खाल्ल्या त्या सगळ्या. काय का एवढं एवढं औषध माझ्या शरीरात गेलंय तरी बी कसलाच फरक वाटाना मला, कसलाच फरक जाणवाना. ही बाटली पण संपावली मी, ह्यात पण थोडंच राहिलंय भावा बहिणींनो. सांगा आता मग करू काय मी? कसलंच माझं शरीरात चंच व्हायना, चणचण चलाखपणा नाही राहिला भावा बहिणींनो. मला काय सुद्धा करू वाटाना आणि काहीच व्हायना, नुसतं गप बस वाटतं एका जाग्यावर. भावा बहिणींनो, आपलं रिपोर्ट बी काढलं, ही केलं, सगळं सगळं केलं. कशाने काय खुणाला माझं गावाना लय जीव माझा त्रासलाय, नको नको वाटायला लागलंय. वैताग आला मला ह्या दुखण्याचा. तर भावा बहिणीनं मला कधीच असं झालं नव्हतं, पण या बारीनं लय माझा जीव गायला आलाय, नको नको झालंय. नुसते अंगात सुया टोचल्यावाने होत आहे माझ्या अंगात, नुसतं सुया खावल्यावाने. झोप लागाना, काय व्हायना, कुठलंच मला कळाना, कुठलंच भावा बहिणीनं मला सुसानाय समजानाय, करू काय मी? कुठला वार हाय ते बी कळाना, कुठलं काय हाय ते बी कळाना. माझ्या येडात असल्यावानीच मी हाय आज. सारखं डोक्यात याड आपल्या की कवा मी कणकणीत दणदणीत होईन. ही भावा बहिणीनं आपली सगळी कामं तशीच पडली ती. त्या गावीनं भांडी ही नेऊन बाहेर ठेवल्या, सगळं ही केलंय. आता पाणी भरतोय त्यो. बघ म्हणलं तू आता काय करायचंय ते कर, मी नाही काय करू शकत म्हणलं, मला होत बी नाही. मला तर किती बी दोपाट्या घातल्या तरी म्हणलं आता मला चांगलं बरं वाटत तर मला कामच व्हायना भावा बहिणीनं, करू काय? असं हातातनं जीव गेल्यावर होतंय, लुळं खुळं झाल्यावाने. असं तांब्या जर घेतला तरी बाक्यानं गळून पडतोय, असा अवसान नसल्यागत होतंय. आता काय करू मी काय नाही, माझे मला सुसा नाही. आता ते कामाला जायचा हे करायचा म्हणून भावा बहिणीनं आले त्याच्या मागं निघून मी. कोणाला खाऊन काम करायचा हे करायचा म्हणून भावा बहिणीनं आले. तर माझी लयच बेकारी होऊन बसली. नेलती आपली कशी तरी बिचाऱ्यांनी मला बारक्या पोरावाने नेले सांभाळून ही. पण आता ते बी बिचारा आदवा काम होऊन बसलं. आता कुणाला सांगायचं आणि कुणाला बोलायचं? आपली चुकी आपणच पदरात घ्यायची आणि गप बसायचं, असं झालंय बघा.
नकोच वाटायला लागलंय मला. तर भावा बहिणीनं, आपल्याला सुखात नेलं, सुख खायला नेलं की चांगला आनंद घ्यायला नेलं, नीट झाले तर चांगलं आनंदात राहील, हे होईल. पण भावा बहिणीनं, कोणतरी असतं आपल्याला आनंद बी घेऊ देत नाहीत, आपल्याला चांगलं बी राहू देत नाहीत, आपल्याला कुठंच राहू देत नाहीत. आणि लयच बेकारी झाली आपली. जिथं जायला आपण तिथं आपल्या मागं आहेच, जडूनच आहे आपल्या मागं ती माणूस. लय एकटं जायचा प्रयत्न केलं, हे केलं तर एकट्याला बी आपल्याला सुट्टी नाही. मग आता कसं असेल तसं जी त्याच्या मनात असेल ती भले नीट होईल किंवा अनेक काय होईल, नाही विचार करणार भावा बहिणीनं. मी कसलाच विचार करणार नाही, माझ्या जिंदगीचा तर विचारच करणार नाही मी. लय वैतागले, लय वैतागले, नको वाटायला लागलं मला. नको म्हणजे नकोच वाटायला लागलं. एका गोळ्या भावा बहिणीनं मी नीट व्हायची, तसंच काम करायचे, हे करायचे, पण ह्या बारीनं 100 गोळी खाल्ली मी, 100. ह्या काही ढीग लागलाय सगळ्या कागदांचा, एवढा मी या गोळ्या खाल्ल्या तेव्हा काय एवढ्या, तरी बी त्या गोळ्यांचा कसलाच मला फरक नाही, काय फरकच जाणवा नाही, हाय तसंच हाय. मग सांगा भावा बहिणीनं, ह्या गोळ्याने बी काय म्हणतात की लय गोळ्या खाऊन बी किडण्या बाद होत्यात, हे होत्यात. मग भावा बहिणीनं आता कुठवर गोळ्या बी खाऊ. आणि इंजेक्शन तर बघा मला चार इंजेक्शन बी झाल्या, ती इंजेक्शन बी घेतल्यात, ही बी केलंय, पण कशानेच काय व्हाय नाही मला. मग नक्की काय हाय आणि कुठलं हाय काय कळायच मार्ग नाही. आणि ही पोरग माझ्यापाशी आता शहाणं सुरत माणूस तरी आहे का भावा बहिणींनो? आणि मी कुणाला घेऊन कुठं जावं कुणाला नाही. आता आपल्याला इंदापूरला जायचं सोनोग्राफी कराय, मग आता गर्दी हवे, मी आजारी, आणि या पोराला घेऊन मी जाऊ का भावा बहिणींनो? आणि दुसरा 13वा महिना कराय, म्हणून हो का मी लेट झाली. तो मग मला चल चल म्हणतोय, चल आहे चल मी तुला नेतो, पण नाही भावा बहिणीनं माझा धडा होत नाही. आवी बरं कुठं जायला माझा धडा होत नाही भावा बहिणीनं, मी तुम्हाला खरं ती सांगते.
नको नको मला वाटायला लागलं. ते मग मला म्हणतोय, आई चला गं, मला हाय दवाखाना माहिती ही हाय. तर भावा बहिणींनो, मुंगीवानी गाड्या नुसत्या गाडीला गाडी खिटती ही होती आणि आवीला घेऊन मी कुठं जाऊ भावा बहिणींनो, सांगा ना तुम्हीच. नको म्हणलं. आता सुद्धा तो मला म्हणतोय की आहे चल दवाखान्यात, अगं तुझं सोनं गुरुपी काढल्याशिवाय कळणार नाही तुला का असं होतंय तीही. तर म्हणलं नको आवे, नाही मी तुझ्या बरं येत. बघू म्हणलं दुसरं कोण आलं, चांगलं शहाणं माणूस कोण आलं तर म्हणलं जाऊ, नाही तर राहू दे म्हणलं. जेव्हा मला बरं वाटेल त्यावेळेस म्हणलं मी इष्टीनं जाईन आणि माझ्या मपली सोनं गुरुपी करून येईन आणि त्या डॉक्टरांना दाखवीन आणि मग काय त्यात होतंय काय नाही, मग दुसरा उपाय ती काय करते काय सांगते. तर भावा बहिणीनं तोपर्यंत मी तसंच रागाडणार आहे, विलाजच नाही आपला. फक्त आता आपली एक टायमाची गोळी, एकच टायमाच्या उद्याच्या तेवढ्या गोळ्या राहिल्या तेवढ्या गोळ्या संपवायच्या. परत आणि त्या डॉक्टरांकडे जायचं, ती म्हणल्यात की ह्या गोळ्या संपवून तुम्ही या, पण सोने गुरुपी करून या. तर भावा बहिणीनं शहाणा माणूस काय आपल्याला सोबत गावाना जायचंय. पण आता मग आलेले 2-3 दिवस झालं, पण ज्याच्या त्याच्या कामाची ती माणसं आहेत ती कोणाला भावा बहिणीनं आपण चला म्हणायचं. आता आपलं मग सतच आहे ते असं आहे, काय करायचं. आणि माझ्या बोज सगळ्याचा, म्हणून आपण आपलं सोसायचं आणि राहायचं तसंच, जसं होईल तसं. जे देवाच्या मनात असेल, जे देवाची इच्छा असेल, जे माझ्या नशिबात लिहिलं असेल ती होईल. आता दुसरा मार्गच नाही भावा बहिणींनो. मला लय प्रयत्न केलं, सगळ्यांनी केलं प्रयत्न, लेकींनी बी केलं, जावयांनी बी केलं, तर आपल्या शरीरात साथ द्यायना, आपण नीट व्हायना, त्याला त्यांचा तरी काय दोष आहे? आपल्या शरीराचा दोष. आपल्या शरीरातलं काय कोणाला गावाना आणि कोणाला समजाना बी. नुसत्या मुंग्या येत्यात पायाला बसलं तरीही. तर भावा बहिणींनो, तुम्ही म्हणसाल इडीव कशी काढते करते, तर भावा बहिणींनो मला प्रयोगच नाही, मला प्रयोगच नाही दुसरा. मला इडीव रडत कडत काढावाच लागणार आहे. तर इडीव भावा बहिणीनं मी एखादा एखादा तरी काढणारच आहे, मला दुसरा उपायच नाही, एवढाच उपाय आहे. ते बी इडीव मला कसल्या बी परिस्थितीत काढावं लागतील भावा बहिणीनं. लय म्हणजे लय माझी अवघड परिस्थिती झालेली आहे.
पोरी तर लय बोलत्याला आता भावा बहिणींना मला, त्यांना जर मी काय सांगाय हे लागले की मला असं होतंय तसं होतंय, तर नाही सांगणार भावा बहिणींना मी कोणाला. मला म्हणत्याला आमचा परपंचही सोडून तुमच्या मागं पळा, आम्ही रिकाम आहे का? तर हो भावा बहिणींना, त्यांचं बी बरोबर आहे. त्यांची लेकरं बाळं त्यांचा परपंचही सोडून आपल्या मागं पळायला ती तरी काय मोकळी आहे ती का? म्हणून नाही नाही त्रास द्यायचा भावा बहिणीनं कोणाला. जसं असेल तसं, ज्यावेळेस देव मला कवा बरं करल, कवा बरं वाटेल, त्यावेळेस आपण आनंदी राहायचं, आनंदात वागायचं. आत्ता पण भावा बहिणीनं मी लय प्रयत्न करते, मी आनंदी राहीन, हसून खेळून राहीन, पण नाही ते दुखतंयच, काय नाही काय होतंयच. घडीचंच घड्याळ आहे सारखं. रडून आणि गागून तरी काय आपलं दुखणं कमी होणार आहे का भावा बहिणींनो? उलटं रडून रडून बी टेन्शन वाढतंय आणि सारखं डोळ्यातलं पाणी गाळून गाळून बी आणि आंधळी होऊन बसायची, दिसायचं कमी यायचं. मग तर लयच आपली बरबाती, मग तर आपण जिंदगीतनंच उठायचो. नाही जर दिसायला लागल्यावर असं होतंय ना भावा बहिणींनो. त्यातून बी लय कंट्रोल करते मी. नाही रडायचं, धट व्हायचं, धट राहायचं. नाही भावा बहिणींनो, नाही सोसलं की रडा येतंय मनानेच, मनाने डोळ्यातलं पाणी गळा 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 वाहतं माझ्या सारखं, गिन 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 गिन. कुठलं म्हण भावा बहिणीनं सोसायचं, एक दुःख नाही का माणसाला? एक दिवस डोकं दुखायला लागलं तर भावा बहिणीनं काय करून काय नाही होतं. मला वाटतं की माझं आज तर राहील, उद्या तर राहील, परवा तर राहील, पण नाही, सारं दिवस सारखंच, एक बी दिवस नाही चांगला की आज बाय मी टणटणीत आहे, की आज मी चांगली आहे, की आज मला भारी वाटतंय, आज लय मला मस्त वाटतंय, आज मी आनंदी आहे. नाही असं भावा बहिणींनो, असं देवाने मला दिवसच आणलं नाहीत. देवाला मी विनंती करते, देवा काय असलं तर माझं सगळं नष्ट करा, तुम्हीच माझ्या पाठोशी. कशानेच काय भावा बहिणीनं व्हायना, कोणचं खरं धरायचं, कोणाचं खरं धरायचं आणि कुठला मार्ग धरायचा हे सुसाना हो भावा बहिणींनो.